ऐका ना, हे किराणा सगळा संपलाय अहो. हा, काहीच नाहीये, सगळा किराणा संपलाय. ह्याची लिस्ट करा बरं, धरा इथं. हा, हे धरा.
ऐक ना, मग तूच कर ना.
नाही, ते करून घ्या. नाही, मला काम आहे.
कर की तू.
हा, किराणा संपलाय. हा, साखर संपली, चहा पावडर संपली, हा शेंगदाणे पण नाहीत अहो. हे धरा बरं, जरा लिस्ट करा. हा, हे पेन घ्या.
बरं ठीक आहे, पण अं, सांग काय काय लागतंय ते.
काय? हा, चल या. ते बाथरूम मधलं सगळं सामान सगळं संपलंय.
हा.
हा, विम बार, भांडे साबण, कपड्या साबण, हा ते सनी, हा ते सगळं लिहा.
हा. हा बर.
हार्पिक पण संपलाय.
हा ठीक आहे.
आणि ते सगळं किराणा लिहा. हा, पण साखर जास्त लिहा अहो, थंडीची लई साखर लागते आता, माहिती आहे का तुम्हाला?
बर. हा अगं थंडीत जास्त लागते ना.
हा, स- थंडीची साखर लई लागते, एक पाच सहा किलो लिहा.
बरं बरं ठीक आहे.
आणि चहा पावडर पण लिहा.
हा साखर लिहू का मग?
हा, आणि शेंगदाणे, हं, पोहे लिहा.
हा बरं ठीक आहे. हा आणि हे ऐक ना,
हं, काजू बदाम, हा ते चिकूला काजू बदाम लागतात तो खायला.
काजू बदाम त्याला दूध प्यायला काय होतंय?
ते पोरगं एकतर दूध पित नाही, काही नाही. हा, ते पण लिहा.
बरं.
हा. नाही, गहू ज्वारी नाही, गहू ज्वारी घरून आणायची की.
हा बरं ठीक आहे. चाल. हा.
हा, घरी फोन करा, घरून घेऊन येऊया.
हा ते तुला लक्षातच नाही मला सांगायचं, पण आई बाबा येणार आहेत हा.
आई बाबा येणार होते. होय, कशाला?
हा तेव्हा ते गहू ज्वारी ते घेऊन येतील सगळं.
हो, ऐका ना, ते आई बाबाला म्हणा फक्त ते गहू ज्वारी हा ते पाठवून द्या म्हणा, त्यांना नका येऊ म्हणा, त्यांचं काय काम आहे?
का ग? का ग असं म्हणतेस? त्यांची गहू ज्वारी तुला पाहिजे आणि माझे आई वडील नको आहेत का?
अहो नाही हो, मी काय म्हणते, ते तुमच्या आईचं आणि माझं अहो पटत नाही अहो. हा, सारखं आमच्यामध्ये कुरबुर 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 चालू असतं अहो. हा, त्यामुळे म्हणते, दुसरं काय नाही.
अगं पण अगं बरोबर आहे, तुमच्या कुरबुरीमुळे मग माझे आई वडील येऊन द्यायचं नाही का?
होय.
हा तुला त्यांचं गहू पाहिजे, ज्वारी पाहिजे, खायला सगळं पाहिजे.
हा.
हा किती कौतुकानं ते माझी ले माझी सून लोक मुंबईला आहेत म्हणून आवडीने येतात.
हा, नाही बरोबर आहे ते पण. पण अहो त्यांचं माझं जमतच नाही माहिती आहे का तुम्हाला? सारखं वाद होतो अहो त्यांचा. हा, भातात जास्त केलीस, हम्म, भाजीत जास्त केलीस, भाकऱ्या एवढ्या जाड्या जाड्या केलीस, हा त्या चपात्याच करतीस, भाकऱ्याच करत नाहीस, असे उगं नाव ठेवत असतात अहो सारखे. हा, त्यामुळे त्यांचं माझं जमत नाही अजिबात.
अगं बरोबर आहे, पण ते जरा जुन्या विचाराचे आहेत, मग तुला कळत नाही का?
म्हणून म्हणते हो, नका येऊ नका म्हणून, दुसरं काय नाही.
त्यांचे जुने विचार आहेत म्हणून थोडं जुन्या विचारांवर पद बघतात ते. तुला तर कळतं का नाही बरं? हा तुझे आई वडील आले असते तर असेच म्हणले असतीस का? मग माझे आई वडील येवले आहेत म्हणून माझे आई वडील गहू ज्वारी डाळी बिळी आताच हा शेतातला हरभरा ऊस वाळकं एवढं बांधून घेऊन येणार आहेत ते.
हा, बरं जाऊ द्या.
ते खायला तुला चालते आणि माझे आई वडील नको आहेत का?
ऐका ना, रवा पण लिहा.
कशाला रवा?
हा, रवा आणि तूप पण लिहा.
कशाला रवा कोणी खात नाही ना, मग रवा कशाला?
हा, ते अहो आई बाबाला आवडते. हा.
हो का?
नाही, तुमच्या आई बाबाला.
बरोबर.
हा, त्यांना आवडतं, लिहा.
वा वा वा.
तुपातला शिरा लई आवडतो त्यांना.
असंच करायचं ग. अगं तुझे आई वडील काय माझ्या आई, तुझे आई वडील आणि माझे आई वडील काय वेगळे आहेत का?
हा, लिहा लिहा. जाऊ दे बाई, उगाच कशाला नाव ठेवायचं नाही का एकतर.
तुझ्या
हा,
अरे पण मी विचार करतोय का तसं? मग तुझे आई वडील जसे आहेत तसे माझे आई वडील आहेत.
नाही नाही, असू द्या, काय नाही होत. जाऊ दे बाई, माझे आई वडील काय त्यांचे आई वडील काय एकच ना.
मग
हा, माझ्या आई वडिलांना जसं मी जीव लावते, माझ्या आई वडील आले की मी किती खुश असते, या या जा म्हणून म्हणते, तसं त्यांचं पण जीव असेल ना. मग ते कोण ओळखणार ना, आपणच ओळखावं लागेल ना. मग जाऊ दे बाई, येऊ देत सासू सासरे माझे पण. हा, मग काय, त्यांच्याच पोराचं घर आहे ना, मग ते तर यायला पाहिजे ना, त्यांचा तर हक्क आहे ना. मी कोण आहे सांगणार आहे त्यांना. हम्म.
चालते. हा, तुम्ही काय करा, ते आले ना मुंबईच्या हा स्टेशनला आले ना, तुम्ही जाऊन घेऊन ये जा त्यांना. हा, ते पोते बिते पण असतील ना हो, त्याच्यामुळे ते लय जड होईल, तुम्ही जाऊन घेऊन या. हा हा, मी आवरू का आता? स्वयंपाक करते. हा, चांगलं स्वयंपाक बनवते काहीतरी. हा, भरलं वांग आणि भाकरी ते करते, त्यांना भरलं वांग लय आवडतं. हा, चालते, जा मग तुम्ही घेऊन ये जा, मी स्वयंपाक बनवते. हा, जाऊ दे बाई, आवडते.